आज आपण या व्हिडिओमध्ये विभक्तीवरती चारोळी बघणार आहोत. चारोळी कशासाठी? कारण आपण ज्या ह्या सात विभक्त्या आहेत त्या आपण कशा इझिली लक्षात ठेवू शकतो हे बघायचं आहे. तर पहिला आहे कोण काय हे विचारले प्रथमा आली धावून. म्हणजे प्रथमा धावत धावत सांगायला आलेली आहे. सो प्रथमा काय सांगणार आहे तर कोण आणि काय. प्रथमामध्ये कोणते दोन वर्ड येणार आहेत? कोण आणि काय. सेकंड आहे कोणाला काय हे कळाले द्वितीया आली गाऊन. म्हणजे द्वितीय गाच काय सांगत आहे? कोणाला आणि काय. म्हणजेच काय तर द्वितीय विभक्तीमध्ये कोणते दोन वर्ड येणार आहेत? कोणाला आणि काय. थर्ड आहे कोणाने कशाने सांगते तृतीया आली पुढे. आता तृतीय पुढे येऊन काय सांगते? कोणाने आणि कशाने. म्हणजे तृतीयामध्ये कोणते दोन वर्ड असणार आहेत, कोणत्या विभक्ती असणार आहेत तर कोणाने आणि कशाने. फोर्थ आहे कोणाला आणि कशाला म्हणते चतुर्थी येते पुढे. आता चतुर्थी काय सांगते तर कोणाला आणि कशाला. सो आपल्याला हे इझिली लक्षात राहू शकतं. त्यानंतर फिफ्थ नंबर आहे कोणापासून आणि कशापासून पंचमी दाखवते. म्हणजे पंचमी जी विभक्ती आहे ती काय दाखवते तर कोणापासून आणि कशापासून हे दोन वर्ड दाखवते. त्यानंतर आहे सिक्स्थ कोणाचा आणि कशाचा सांगते षष्टी उलगडते. षष्टी म्हणजेच काय, सिक्स नंबरची जी विभक्ती आहे ती काय सांगते कोणाचा आणि कशाचा. त्यानंतर सेवन्थ नंबर आहे कोठे आणि कशात, कुठे आहे हे कोण दाखवतं तर सप्तमी. म्हणजे सातवी जी विभक्ती आहे ती काय दाखवते कोठे, कशात आणि कुठे आहे ही सातवी सप्तमी दाखवते. अशा प्रकारे अशी सातही विभक्ती ठेव रे मनात उजळून तारे. आणि ह्या सात ज्या विभक्ती आहेत ह्या अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. सो पहिल्या विभक्तीमध्ये काय येणार आहे तर कोण आणि काय. सेकंड विभक्तीमध्ये काय येणार आहे कोणाला आणि काय. त्यानंतर थर्ड येणार आहे कोणाने आणि कशाने. फोर्थ येणार आहे कोणाला आणि कशाला. फिफ्थ येणार आहे कोणापासून आणि कशापासून. सिक्स्थ येणार आहे कोणाचा आणि कशाचा. सेवन्थ येणार आहे कोणा, कोठे, कशात आणि कुठे आहे. अशा प्रकारच्या ह्या सात ज्या विभक्त्या आहेत ह्या लक्षात ठेवायच्या आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.